दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. ज्या मित्राने आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व कमेंट केली त्या मित्रांचे मी खूप खूप आभारी आहे. स्वामी तुमच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण करो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. बाल, स्वामींनी तुमच्यासाठी पाठवलेला संदेश शांतपणे ऐकावे. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत टाकतो त्याच्या अडचणी आयुष्यभर संपत नाही. बाल, एक गोष्ट लक्षात ठेव, क्षणभराच्या सुखासाठी कोणाचा विश्वासघात होईल असे वागू नको. माणूस म्हणून जन्माला आलास, लाख मोलाची माणुसकी कधी विसरू नकोस. काही गोष्टी न बोललेल्याच बऱ्या असतात हे आपल्याला बऱ्याचदा बोलून झाल्यावरती लक्षात येते. चांगल्या माणसांची पहिली आणि शेवटची ओळख हीच असते की तो अशाही माणसांचा सन्मान करतो, त्याच्याकडून त्याला काही मिळण्याची आशा नसते. समोरच्याला समजावून सांगूनही तो जर समजत नसेल तर तुम्ही स्वतःला सांगा की हा माणूस आपला नाही, येथे वेळ वाया घालवायचा नाही. मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा रूपाचा, झोपडी का असेना तेथे घास असावा सुखाचा. तरच जीवनाला अर्थ आहे, इतर सर्व काही व्यर्थ आहे. तुमच्या आयुष्यात दुःख येतात म्हणून तुम्ही दुःखी आहात, पण लक्षात ठेवा, भोग हे भोगावेच लागतात. चांगले करूनही तुम्हाला काही लोक वाईट समजत असतील तर तो तुमचा दोष नाही. कदाचित तुम्हाला ओळखण्यात इतपत त्यांची पात्रता नसते, त्यामुळे अशा लोकांकडे लक्ष देऊ नका. तुम्ही फक्त तुमचे चांगले कर्म करत राहा, कारण मी तुम्हाला पाहत आहे हे विसरू नका. कधी कधी आपली इच्छा नसताना सुद्धा काही आयुष्यातून डिलीट करावे लागते आणि मोबाईलमधूनही आणि मनातून सुद्धा. तू नाही तर मी नाही ही तर फक्त बोलायची गोष्ट आहे. खरं तर या जगात कुणाचं कुणा वाचून अडत नाही हे त्रिकाल सत्य आहे. परिस्थितीप्रमाणे माणसे सांभाळण्यापेक्षा परिस्थिती बदलणारी माणसे सांभाळा. आयुष्यात कधी अपयश अनुभवायला मिळणार नाही. जी माणसं समजावून सुद्धा समजत नाही अशांना समजावून सांगण्याचा प्रयत्न टाळा. समुद्र खारट होता, खारट आहे आणि खारटच राहणार. त्यात साखर मिसळून काही फरक पडणार नाही हे लक्षात ठेवा. ही माणसे समुद्रासारखी नेहमी खारटच राहणार.
व्यक्तीचं मत साफ नसेल तर त्याचा चेहरा सुंदर असून काही फरक नाही. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नाही. अडचणीत असाल तर स्वामी सांभाळतील, एकटे असाल तर तुमच्या सोबत राहतील. जर तुम्हाला मार्ग सापडत नसेल तर स्वामी दाखवतील. रडत असाल तर अश्रू पुसतील. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा आणि सेवा करा. तुमची सेवा कधीच फुकट जाणार नाही. स्वामी म्हणतात, माझं नाव जरी तुझ्या मुखात आलं तरी तुझ्या सर्व अडचणी दूर होतील. हाच तुला माझा आशीर्वाद आहे. दुःखी होणे सोड. तुला काय वाटते, फक्त धोका दुःख तुलाच मिळालं का? धोका हा मंदिराच्या प्रसादासारखा असतो. थोडा का होईना पण प्रत्येकाच्या वाटेला येतो. बाल, वाईट दिवसात सगळ्यांनी तुझी मजा घेतली, पण लक्षात ठेव, दिवस बदलायला वेळ लागत नाही. माणसं जोडण्यापेक्षा माणसे ओळखणे आता महत्त्वाचे आहे. बाल, जगताना असं जगा आणि वागताना असं वागा की स्वतःला स्वतःची आवड निर्माण होईल. दुनियेचं काय घेऊन बसलात, त्यांची आवड वेळेनुसार बदलत असते. बाल, सर्व काही तुझ्या मनासारखं होणार, सगळं छान होणार. तू फक्त कर्म तुझे चांगले ठेव. स्वीकार असेल तर होय स्वीकार आहे असे टाईप कर. प्रसंग आणि विषय कोणताही असू दे, आपले शब्द सुंदर असायला हवे, कारण लोक प्रसंग आणि विषय विसरू शकतात, शब्द कधी विसरता येत नाही. माणुसकीच्या खेळात त्याच माणसांच्या भावनांचा खेळ होतो जो स्वतःपेक्षा दुसऱ्यांची मनं जपतो. पण तरीही तू दुःख मानू नकोस. तुझे मन आणि तुझे कर्म मी पाहत आहे. लोक म्हणतात पहिल्यासारखे दिवस राहिले नाहीत, पण खरं तर दिवस तेच आहेत, मात्र लोक पहिल्यासारखे राहिलेले नाहीत. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.